सर्वात लक्षवेधी असणारी जर निवडणुकीचा कुठला निकाल असेल तर तो Tasgaon आणि इस्लामपूर. त्यानंतर आता आपण इस्लामपूरचा पाहिला, आता आपण Tasgaon मध्ये आलो आहोत. Tasgaon मध्ये वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी विकास आघाडी संजय काकांनी निर्माण केलेली यांची आघाडी होती आणि त्यांनी निर्विवाद इथं वर्चस्व मिळवलेलं आहे. त्याबद्दल आपल्याशी बोलतायत माजी खासदार संजय काका पाटील. काका, कसं कसं बघताय विजयाकडे? अगदी ठासून नाही घासून आलाय.
विजय हा विजय असतो, तो नम्रपणाने स्वीकारतो आम्ही सगळे.
बरोबर.
या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी जनतेनं आमच्या स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी या उमेदवारांना थेट नगराध्यक्षांना निवडून दिले आणि आमचे 13 नगरसेवक आलेले आहेत, काही कमी मतात पडलेले आहेत. त्यामुळं निश्चितपणानं पुन्हा एकदा या तालुक्याचा विकास करण्याची संधी तिसऱ्यांदा या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला दिली. सगळ्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो मतदार बंधू भगिनींचं, कार्यकर्त्यांचं आणि सगळ्या उमेदवारांचं, निवडून आलेल्या सगळ्या नगरसेवकांचं.
रिंग रोड सारखी सुविधा तुम्ही इथं तयार केली होती, पण त्याचं श्रेय मात्र नेमकं रोहित पाटलांनी घेतलं, याबद्दल काय सांगाल?
अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं तर राजकारण हे फार खालच्या लेवलनं करण्याची भूमिका दिसून येते. कामं इतकी केलेली आम्ही, त्याला ज्यावेळी येतात त्यावेळी भाजपच्या मुख्यमंत्र्यांचा फोटो लावायचा, अभिनंदन करायचं आणि आम्ही हे काम मंजूर करून आणलं, कुठलं तरी एक बोगस पत्र दाखवायचं. एकदा पंचायत समितीच्या वेळेला जाहीरपणानं पत्रकारांच्या समोर आम्ही तो सगळा खुलासा केला होता. पण राजकारण करताना दर्जा सोडून काम करणाऱ्या माणसांना काही म्हणा, दोन हाना आणि पुढारी म्हणा किंवा आमदार म्हणा, अशी अवस्था आलेली दिसती. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या केलेल्या कामाचं प्रेझेंटेशन सुद्धा केलं नाही, मार्केटिंग तर लांबच. आणि ही माणसं मात्र आमचं केलेलं काम श्रेयवाद घेऊन आम्ही केले असं दाखवून लोकांची दिशाभूल करतात. हे चित्र इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तालुक्यामध्ये स्पष्टपणानं उघडं पाडू.
कोणत्याही पक्षाचं चिन्ह किंवा कुठलाही अजेंडा तुमच्या नव्हता, फक्त तुम्ही संजय काका फॅक्टर या एकाच मुद्द्यावरती ही निवडणूक झाली.
पक्ष आपण म्हणतो ती परिस्थिती खरी आहे, कुठला पक्ष नाही, कुठलं चिन्ह नव्हतं. आणि शेवटच्या 3, 4, 5 दिवस, 4 दिवस हे चिन्ह आम्हाला नारळ मिळाला आणि ते आम्ही पोचवलं. तेच जर कुठल्या पक्षाचं चिन्ह असतं तर आपणाला आणखी खूप चित्र बदललेलं पाहिलं असतं. थेट नगराध्यक्ष मोठ्या संख्येने निवडून आले असते आणि आमचे काही थोडक्या मतात झालेले पराभूत उमेदवार आहेत तेही निवडून आले असते. पण आम्ही ठरवलं होतं या जनतेशी एकदा आपण त्यांची परीक्षा घेऊया की यांना आपला कारभार पसंत आहे का नाही.
त्यामुळे आम्ही ही रिस्क घेतली. बाबासाहेब पाटलांच्या मंडळीसह विजया पाटील आले, 13 नगरसेवक आलेले आहेत. लोकांनी दिलेला कौल मानून विनम्रपणानं स्वीकारून आम्ही सगळं या शहराचं विकास गतिमान करण्याचं काम करू.
पुढच्या काही योजना आहेत?
पुढच्या खूप योजना आहेत. भुयारी गटारासाठी कमी पैसे पडलेले आहेत, ते अजून सरकारकडनं घ्यायचे आहेत. राहिलेले बाकीचे प्रश्न आहेत, रोडची काही कामं आहेत शहरातली, ती सगळी निश्चितपणानं आम्ही पूर्ण करू.
सुजाता आंबेडकर वगळता कुठलीही मोठी निवडणूक तासगाव नगर पंचायतमध्ये झाली नाही, पण इथं फक्त संजय काका फॅक्टर हा एकमेव फॅक्टर हा इथं सगळ्यात परिणामकारक ठरला. कॅमेरामॅन जमीसोबत स्वाती चिखलीकर, Mumbai Tak, Tasgaon.